बाबा हयात असताना एक काशीबाई फसले या नावाची विधवा स्त्री होती. बाबा, माझ्या मुलालाही काहीतरी तुम्ही द्या म्हणून. तेव्हा त्यांनी त्यांचा आपल्याकडे अमूल्य ठेवा आहे साईबाबांचा. बाबांकडे जे मागणी केली किंवा जे काही असेल आपलं गाराणं गायलं की त्याला चांगला अनुभव मिळतोच. आणि त्यामुळे अशा सगळ्या भक्तांची अशी श्रद्धा आहे की या इथं बाबांचा वास आहे.
शिर्डीतल्या मंदिरात साईबाबांची सदेह समाधी आहे, पण या साई मंदिरात त्यांच्या शरीराचा एक अंश आहे. ते नेमकं काय ते सविस्तरपणे जाणून घ्या या व्हिडिओमधून.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील संत परंपरेतील एक थोर संत म्हणजे शिर्डी निवासी श्री साईबाबा. साईबाबांची शिर्डी सोडून हजारो मंदिरं देशभरात आपल्याला पाहायला मिळतात. तसंच एक मंदिर आहे पुण्यातल्या शिवाजीनगर भागातल्या तोफखाना, जुन्या तोफखाना परिसरातलं एक मंदिर. खूप पुरातन असं ते मंदिर आहे. आणि तुम्हाला एक विशेष गोष्ट म्हणजे माहिती आहे, त्या मंदिरात खुद्द साईबाबांच्या काही वस्तू आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे त्यांच्या देहाचा एक अंश आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तो कुठला अंश आहे, त्यांच्या काय वस्तू त्या मंदिरात पाहायला मिळतील, हे सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घेता येईल. साईबाबांच्या संदर्भात खूप कमी व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. जसं की मी दोनच व्हिडिओ साईबाबांशी रिलेटेड केलेले आहेत. सर्वात पहिला म्हणजे शिर्डीपासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या निमोण गावातल्या निमोणकरांच्या पादुकांचं, आणि दुसरा एक व्हिडिओ मी केलेला तो मागे भिवपुरी रोड स्टेशन आहे कर्जतच्या अलीकडचं. त्या भिवपुरी रोड स्टेशनला जगातलं सर्वात एकमेव साई मंदिर आहे. हे दोन साईबाबांवरती मी व्हिडिओ केलेले आहेत. ते पण जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असेल तर या व्हिडिओनंतर मी आय बटनवर त्या व्हिडिओची लिंक देत आहे, तर ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ अवश्य पहा. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
रिक्षाने नदीपात्राच्या बाजूने साई मंदिराकडे निघालो. पुरातन ओंकारेश्वर ही मी सविस्तर व्हिडिओ बनवलाय, आय बटनवर त्याची लिंक मिळेल. या व्हिडिओनंतर तो व्हिडिओ सुद्धा अवश्य पहा. टिळक पुलावरून नदीपात्राच्या पलीकडे चाललोय. समोरच पुणे महानगरपालिकेचं मेट्रो स्टेशन दिसतंय. नदी पार करून येऊन पुणे महानगरपालिकेजवळ आलो. पुढे 2 मिनिटांनी डावीकडे एका छोट्याशा गल्लीत वळालो.
तिथून पुढे आल्यावर साईबाबा मंदिरापाशी पोहोचलो. सुरुवातीला साईबाबा मंदिराचा फलक नजरेस पडला. त्या प्रवेशद्वारामधून आत काही पावलांवरच हे मंदिर आहे. थोडं अलीकडे रिक्षातून उतरून मंदिराकडे चालत निघालो. उजव्या हाताला वळाल्यावर लांबूनच साई मंदिराचं दर्शन घेतलं.
ओम साईराम मित्रांनो, तर आता मी आलेलो आहे शिवाजीनगरमधल्या या साईबाबा मंदिराच्या इकडे. मागेच आपण मंदिराचं प्रवेशद्वार पाहू शकतो आणि या मंदिरात आपण आतमध्ये जाऊया, साईबाबांचं दर्शन घेऊया आणि तिकडे काही साईबाबांच्या वस्तू आहेत त्याची माहिती आपण मंदिराच्या विश्वस्तांकडून थोडक्यात जाणून घेऊया आणि या मंदिराचं साईबाबांशी खास कनेक्शन काय आहे ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया.
लांबून मंदिर पाहून आता मंदिरात साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी निघालो. मंदिराच्या दर्शनी भागात पत्र्याचे शेड बसवलेत. मंदिरावर साईबाबा मंदिराचा साईनबोर्ड बसवलाय. मंदिराबाहेर आलो व मंदिराचं संगमरवरातलं नक्षीदार प्रवेशद्वार पाहिलं. बाहेरून लांबूनच साईबाबांचं दर्शन घेतलं. मुख्य प्रवेशद्वारामधून मंदिराच्या प्रशस्त सभामंडपात प्रवेश केला. प्रवेश करताच सुरुवातीला 5 घंटा अडकवलेल्या दिसल्या. तिथेच एका उंचीवर छोटेसे नंदी महाराज देखील विराजमान आहेत. बाहेरून संगमरवरी स्वागतद्वार जरी असलं तरी मुख्यद्वार हे भव्य लाकडाचं आहे. मंदिराच्या खुल्या गाभाऱ्याचं चोहोबाजूंनी दर्शन होतं. प्रशस्त सभामंडपातून मुख्य गाभाऱ्यातल्या साईबाबांचं दर्शन करायला निघालो. चालत येऊन मोकळ्या गाभाऱ्यापाशी पोहोचलो. काहीशा अंतरावरून साईबाबांचं दर्शन घेतलं. गाभाऱ्यावरच्या व त्या बाजूंच्या पट्टींवर साईबाबांचे उपदेश कोरलेत. गाभाऱ्यावर मधोमध चांदीची गणेशपट्टी कोरली आहे. गाभाऱ्यात मधोमध साईबाबांची छोटीशी पण लोभस मूर्ती चांदीच्या सिंहासनावर विराजमान आहे. मूर्ती व पादुकांना हार फुलांनी सजवले. बाबांचे अलंकार, मुकुट, छत्र व समोरचं आवरणही चांदीचं आहे.
बाबांच्या मूर्तीच्या सुरक्षिततेसाठी समोर पारदर्शक काच बसवली आहे. कर्मचारी व विश्वस्तांव्यतिरिक्त सर्वसामान्य भक्तांना पावित्र्य टिकवण्यासाठी या आवरणापलीकडे गाभाऱ्यात जायला मनाई आहे. डाव्या बाजूला भला मोठा जुना वटवृक्ष आहे. इथे साक्षात बाबांचा वास असल्याची भक्तांची धारणा आहे. बाबांवर छोटासा दिवा बसवलाय, ज्याच्या मंद प्रकाशाने मूर्तीचं तेज आणखी उजळून निघालंय. भाविकांना साईबाबांच्या चांदीच्या पादुका दर्शनासाठी ठेवल्यात. त्याच पुढे सोन्याच्या पादुका देखील आहेत, जी खूपच पवित्र जागा आहे. ती का, तिथे नेमकं काय आहे हे आपण थोड्याच वेळात जाणून घेऊ. डाव्या बाजूला छोट्याशा देवळीत साईबाबांच्या फोटोचं पूजन केलंय. गाभाऱ्याच्या सुरुवातीला व मागे प्रत्येकी दोन दोन असे चार खांब बसवलेत. मंदिर आध्यात्मिक ऊर्जेने भारून निघालंय. बाबांचं दर्शन करून गाभाऱ्याला प्रदक्षिणा घालायला निघालो. गाभाऱ्याभोवती तीन बाजूंना संगमरवरी आवरण बसवलंय. मागच्या प्रदक्षिणा मार्गातल्या भिंतीवर शिर्डीतल्या गाभाऱ्यातल्या साईबाबांच्या समाधीचा मूळ जुना फोटो लावलाय. सभामंडपाच्या भिंतीवर साईबाबांचे 11 वचन व या मंदिराच्या माहितीचा फलक बसवलाय. थोड्या वेळाने बाबांची दुपारच्या मध्यान्ह आरतीची तयारी सुरू झाली.
साईनाथ महाराज की जय. राजा योगिराज सद्गुरु श्री अक्कलकोट स्वामी महाराज की जय. ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं परमेश्वरं राज्यं महाराज्यमस्ति विश्वे देवा सभासदैति अनंता तुला ते कसे रे सवावे, अनंता तुला ते कसे रे नमावे, अनंता अनंताचा शनैश्चरस्य गाथा.
आरतीनंतर बाबांना दाखवलेला पिठलं भाकरीचा नैवेद्य प्रसाद म्हणून भाविकांना वाटण्यात येतोय. दररोज दुपारी बाबांना पिठलं भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. मीही तो प्रसाद ग्रहण केला. खरंच खूपच चविष्ट असा नैवेद्य आहे.
नुकतंच आपण पुण्यातल्या शिवाजीनगरमधल्या या साई मंदिरात दर्शन घेतलं. खूप जुना असा मंदिर आहे, प्रसन्न वातावरण इथलं आहे आणि त्यासोबतच आपल्याला दुपारची 12ची आरती मिळाली. प्रसन्न वातावरणात आपण इथला समारोप करत आहोत. जाता जाता आपण या मंदिराविषयी थोडक्यात माहिती इथल्या विश्वस्तांकडून जाणून घेऊया. सर्वप्रथम तुमचं आपल्या चॅनलवर खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
दामोदर बोकील, मी विश्वस्त आहे. हे राजेश भावसार हे विश्वस्त आहेत.
हे मंदिर किती जुनं आहे आणि या मंदिराचा इतिहास काय आहे?
हे मंदिर खूप जुनं आहे. 1950-51 साली हे मंदिर म्हणजे फक्त एक साईबाबांचा फोटो होता. आता सध्या आम्ही द्वारकामाईमध्ये जतन करून ठेवलेला आहे आणि तो फक्त फोटो होता. आणि 1973 साली म्हणजे मंदिर होतं तसं त्याला दिवाबत्ती केली जायची. झाडाला इथं औदुंबराचं झाड आहे, औदुंबराच्या झाडाला एका सुतळीने फक्त एक खिळा बांधून त्या खिळ्याला तो फोटो अडकवलेला होता.
म्हणजे आता जो फोटो आपल्याला
तो आता जो फोटो आहे तो आणि आम्ही तो जतन करून ठेवलेला आहे. आणि 1961 साली मंदिराच्या मागेच नदी आहे. 1961 साली पुण्यामध्ये महापूर आला. महापूर आल्यानंतर सगळीकडे इकडं तिकडं उलथापालथ झाली. त्या उलथापालथ झाली, या इथे एक चाळ होती कोपऱ्याला. त्या चाळीमधल्या लोकांची सगळी भांडी, गाद्या बिद्या सगळं सामान इकडं तिकडे इथं स्वतः गेलं, विखुरलं गेलं. परंतु हा साईबाबांचा जो फोटो होता झाडाला अडकवलेला होता, तो जसाच्या तसा राहिला, त्याचं काहीही नुकसान झालं नाही, व्यवस्थित जसाच्या तसा राहिला. आणि तो फोटो आजही आम्ही इथे जतन करून ठेवलेला आहे. आणि नंतर 1961 साला पूर आल्यानंतर संपूर्ण पुण्याचं कायापालट झालेला आहे. त्यानंतर हे मंदिर टप्प्याटप्प्याने वाढत गेलं. पहिलं छोटंसंच मंदिर होतं, छोट्या मंदिराला मग निम्म केलं आणि 1992 साली हे संपूर्ण मंदिर 1992 साली पूर्णत्वाला आलं. जवळजवळ 2.5 गुंठ्याचा हा परिसर आहे. 2.5 गुंठ्यामध्ये हे भव्य मंदिर आम्ही बांधू शकलो बाबांच्या कृपेनुसार. आणि आता इथं प्रचंड गर्दी असते. दर गुरुवारी भक्त भरपूर येतात, भक्तांना खूप चांगले अनुभव येतात. इथे पॉझिटिव्ह वाईब्स म्हणतात या इथं प्रत्येकाला इथं जाणवतात, मिळतात. आणि आतापर्यंत सर्व भक्तांची अशी श्रद्धा आहे की जे कोणी इथं येतं, बाबांकडे जे मागणी केली किंवा जे काही असं आपलं गाराणं गायलं की त्याला चांगला अनुभव मिळतोच, अशी प्रत्येकाची इथं आतापर्यंतची भावना आहे आणि दृढ श्रद्धा सुद्धा इथे. आणि बऱ्याच लोकांना म्हणजे आमच्यासारख्यांना असं वाटतं की बाबांचा इथे निवास आहे या इथे. आणि या मंदिराबद्दल सांगायचं झालं तर एक मंदिराची फार असा अमूल्य ठेवा आमच्याकडे आहे की साईबाबांचा दात, उदी आणि वापरलेली चिलीम ही एका डबीमध्ये जतन करून ठेवलेली आणि या इथं सोन्याच्या पादुका आहेत, त्या सोन्याच्या पादुकाच्या खाली आम्ही व्यवस्थित जतन करून ठेवलेली आहे. ती 31 ऑगस्ट 1970 रोजी त्या पादुकांच्या खाली तिथं ठेवण्यात आलेलं आहे. आणि 1973 साली आता ही आपण जी मनमोहक जी मूर्ती पाहतो आहोत ती मूर्ती 1973 साली रासने कुटुंबांनी इथं स्थापित केली. आणि आज तागायत त्याच्या इथं रोज पूजा अर्चा चालू आहे. सकाळी काकड आरती असते, सकाळची आरती असते, माध्यान्ह आरती असते, सायम आरती असते, शेजारती असते. या सगळे नित्यक्रम असतात तर चालूच असतात. दुसरी गोष्ट अशी की या इथं उत्सव भरपूर, 3 उत्सव साजरे केले जातात वर्षामध्ये. रामनवमी, शिर्डीमध्ये रामनवमी सुरू केली साईबाबांनी म्हणून तो रामनवमी. गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमा ही सगळ्यांचे गुरु म्हणून त्यांचं आपण जे नतमस्तक होतो त्यासाठी गुरुपौर्णिमा. त्यानंतर दसरा, दसऱ्याच्या दिवशी 1918 साली बाबांनी सदैव समाधी घेतली, त्यामुळे तो एक उत्सव असतो. आणि या उत्सवानंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी इथं महाप्रसाद भंडारा होतो. अनेक भक्त याचा लाभ घेतात, हजारो भक्त असतात इथे, प्रसाद घेतात, तृप्त होतात आणि बाबांचे आशीर्वाद घेऊन घरी जातात. आपण नवरात्रामध्ये नवचंडी याग करतो. त्यानंतर 21 साई सत्यनारायणच्या पूजा करतो. 21 जण बसलेली असतात जोडपे. आणखीन दिवाळी झाल्यानंतर आपण त्रिपुरी पौर्णिमेला इथं अन्नकोट आणि दीपोत्सव सुद्धा साजरा करत असतो. आणि असे बरेच आपण कार्यक्रम इथं धार्मिक घेत असतो या मंदिरामध्ये. आणि त्याला भक्तांचा खूप मोठा सहभाग लाभतो. सामाजिक भान ठेवून काही गोष्टींना आम्ही मदतही केली जाते, जसं की अंध किंवा वृद्धाश्रम आहे त्यांना काही मदत देणं, त्यांना अन्नधान्य देणं. मध्यंतरी आम्ही कोरोनाच्या काळामध्ये धान्याचे किट्स वगैरे वाटली. म्हणजे असं सामाजिक कार्य सुद्धा या मंदिरातर्फे केलं जातं. त्यानंतर मुख्यमंत्री पंतप्रधान निधी, त्याला निधी दिला गेला, आर्थिक सहाय्य केले गेलेलं आहे.
तुमच्याकडे अमूल्य ठेवा आहे साईबाबांचा, त्यांचा दात, चिलीम आणि उदी, बरोबर, तर तुम्ही आता जतन करून ठेवली आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर मला हे सांगा, या वस्तू आपल्याकडे आल्या कशा आणि त्याची स्थापना कशी झाली?
बाबा हयात असताना एक काशीबाई फसले या नावाची विधवा स्त्री होती. ती तिच्या लहान मुलाला द्वारकामाई बाबांच्या इथं सोडून मोलमजुरीसाठी जायची.
आणि काही दिवसांनी म्हणजे तिने सांगितलं की बाबा बाबा माझ्या मुलालाही काहीतरी तुम्ही द्या म्हणून. तेव्हा त्यांनी त्यांचा हलणारा दात काढला, आणखीन तो तिला दिला आणि म्हणले याचा ताईत कर आणि याच्या दंडावर बांध. त्याचबरोबर त्यांनी उदी पण दिली आणि ते ताईत करून पुरचंडी दिली आणि ते ताईत त्याच्या हाताला त्यांनी बांधला. तर तो माधव नाव त्याचं. आणि मग तो त्याच्या दंडाला तर ताईत होता. त्याचा वृद्धापकाळ आला. वृद्धापकाळ आल्यानंतर त्याचा एके दिवशी ते बाबा त्याच्या स्वप्नात गेले आणि स्वप्नात दृष्टांत देऊन त्याला सांगितलं की उद्या तुझ्याकडे एक माणूस येईल, त्याला तू हा ताईत दे. आणि अंतर्धान पावले. त्यानंतर त्याच वेळेला खेडचे एक हत्यारी पोलीस होते निकम म्हणून, निवृत्त हत्यारी पोलीस. तर त्या निकमांच्याही स्वप्नात जाऊन सांगितलं की उद्या त्या माणसाकडे जा, आणखी तू तो देईल ती वस्तू घेऊन ये. आणि हे दोघं एकमेकाला शिर्डीला वर्षभर येणं जाणं होतं, त्यामुळे ते एकमेकाला ओळखत होते. त्याप्रमाणे ते त्यांच्याकडे गेले, त्यांनी त्याच्याकडे ताईत सुपूर्त केला. आणि या मंदिराचे संस्थापक नानासाहेब रासने, की हे रासने कुटुंब म्हणजे दामू अण्णा रासने उर्फ कासार, की दामू अण्णा कासार, की त्यांचा साई साई सच्चरित्रामध्ये 25व्या अध्यायामध्ये संपूर्ण उल्लेख आहे त्याचा.
दामोअण्णा कासार.
तर त्यांचे हे सुपुत्र नानासाहेब रासने की जे नवसानी झाले, त्यांना बाबांच्या कृपेने नवसानी झालेले, तर त्यांच्याकडे त्यांनी सुपूर्त केला आणि तोच दात आणि हे ताईत तो आपल्या या मंदिराच्या सोन्याच्या ज्या पादुका आहेत या इथल्या, त्या पादुका खाली आम्ही एका डबीमध्ये 31 ऑगस्ट 1970 रोजी ते तिथं स्थापन केले गेलेले आहेत. म्हणजे आणि त्यानंतर 3 वर्षानंतर ही मूर्ती स्थापन झालेली आहे. म्हणजे फोटो जो होता त्यावेळेला त्या इथं आपण जतन करून ठेवलेले आहे, त्या आज तागायत आहे. आणि त्यामुळे अशा सगळ्या भक्तांची अशी श्रद्धा आहे की या इथं बाबांचा वास आहे आणि इथं खूप लोकांना चांगला अनुभव येतो, खूप चांगली अनुभूती येते आणि लोक येतात इथं आनंदाने अगदी तृप्त होऊन जातात इथनं.
दामोअण्णा कासार किंवा मग रासने ज्यांचा तुम्ही उल्लेख केला, त्यांची ही स्वतःची जागा आहे ही पूर्ण?
हो, ही सगळी रासने चाळ म्हणून आहे, संपूर्ण मोठी जागा आहे ती ती रासनेंनी आहे. आणि ही मंदिराची जागा आहे ती मंदिरासाठी त्यांनी दिलेली आहे. मंदिराला 2.5 गुंठ्याचा जवळजवळ प्लॉट आहे आणि त्यात हे भव्य मंदिर टप्प्याटप्प्याने झालेलं. पहिलं छोटं मंदिर होतं, मग निम्म झालं, नंतर परत मोठं मंदिर झालेलं आहे. आता हे 2.5 गुंठ्यामध्ये मंदिर आहे. एकदम भव्य दिव्य आणि छान प्रसन्न वातावरण असलेले मंदिर आहे. लोकांना इथं खूप छान वाटतं.
दामोअण्णा कासारांची सध्याची पिढी हयात आहे, वास्तव्यात आहे?
आहे, त्यांचे आहेत ना सगळे वंशज आहेत त्यांचे, आहेत वंशज आहेत, येतात इथं.
त्यांच्या जागी
पुण्यातच राहतात काही, याला नगरला सुद्धा आहे त्यांची लोक.
इकडे त्यांचं येणं जाणं
हो, रोज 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 आहे त्यांचा इथं आहे, मंदिरामध्ये सहभाग आहे त्यांचा आणि इथल्या दैनंदिन कार्यक्रमात वगैरे त्यांचाही सहभाग असतो. इथं जातीने लक्ष घालतात, त्यातले काही विश्वस्त सुद्धा आहेत.
ते विश्वस्त मंडळामध्येच आहे.
हा, विश्वस्त मंडळातही आहेत त्यांचे.
ते मला असं वाटतं मंदिराच्या अगोदरपासूनचं ते झाड आहे.
हो, बरंच जुनं आहे, जवळ 101 वर्ष झाली असावी की त्याच्याही आधी असू शकेल हे.
ज्यावेळेला मंदिराचा जीर्णोद्धार करायचं ठरवलं त्यावेळेला या झाडांच्या आजूबाजूने जीर्णोद्धार केला.
हा, आजो हो, झाडाला हात नाही लावला, आहे ते झाड ठेवलं तसंच, कारण प्रत्येकाची आमची श्रद्धा आहे आणि औदुंबराच्या इथं बाबांचा वास आहे, निवास आहे, ही आम्हाला खात्री आहे.
बरोबर.
त्यामुळे येस, अगदी अगदी बरोबर.
म्हणजे पहिलं त्यांचं निवासस्थान तिकडेच आहे. आपल्या मंदिरातून शिर्डीसाठी पदयात्रा निघते आणि ती कधी निघते?
नाही, आपल्या मंदिरातून पदयात्रा निघते म्हणजे इथं पालखी सोहळा समिती म्हणून आहे. पुण्यातनं 2 पालख्या गुरुपौर्णिमेच्या आधी एक 10 ते 15 दिवस आधी प्रस्थान ठेवतात. तर एक पालखी सोहळा समिती म्हणून आहे त्यांची, तर त्यांच्या पादुकांचं या इथं पूजन होतं आणि इथून प्रस्थान ठेवतात. या मंदिरातर्फे आपण पदयात्रा करत नाही, फक्त मंदिरातर्फे रामनवमी उत्सव असतो, त्याच्या आधी नगर प्रदक्षिणा केली जाते.
बरं.
नगर प्रदक्षिणा होते आणखीन मग नंतर याचा उत्सव सुरू होतो रामनवमीचा. आपल्या मंदिरामध्ये दात आणि चिलीम जी आली ती कशी आली काय याचा सगळी कहाणी साईलीला मासिक जानेवारी 1976 यामध्ये संपूर्ण त्यात लेख आहे, त्यात उल्लेख आहे, सापडेल.
या मंदिराची वेळ काय असते दिवसभरात? मंदिर कधी
ते सकाळी सकाळी 6ला उघडतं, संपूर्ण दिवसभर उघडत असतं मंदिर. रात्री 10 वाजता शेजारती झाली की मग मात्र मंदिर बंद होतं.
म्हणजे दुपारी वगैरे बंद नसतं?
नाही नाही, दिवसभर उघडं असतं, सेवक असतात इथे, सगळं जे काही आहे ते व्यवस्थित.
3 वेळा 4 वेळेस आरती होते.
4 वेळेस आरती होते, 4 वेळेस आरती होते.
तर हे जे मंदिर आहे ते खूप आडवाटेल आहे, बऱ्याच जणांना माहिती नाहीये म्हणजे कुठे आणि कसं यायचं.
बरोबर. बर,
तर आपल्या भक्तांना जर या मंदिरात यायचं असेल दर्शनाला तर कसं यायचं एकदा सांगा.
बरोबर आहे. हे शिवाजीनगर जुना तोफखाना या भागामधलं मंदिर आहे. Shivajinagar court, district court, civil court म्हणतात, त्याच्या समोरच्या गल्लीमध्ये आलं की रासने चाळ म्हणून प्रसिद्ध आहे इथं. जुना तोफखाना हा एरिया, त्यामध्ये रासने चाळ आहे, त्या रासने चाळीमध्ये हे मंदिर आहे. तर कोणीही सांगू शकतं की साई मंदिर कुठे, आणि बाहेर आपली मंदिराची कमान सुद्धा लावलेली आहे की लोकांना कळावं की आतमध्ये, फक्त मेन रोडला नाहीये, ते आतमध्ये यावं लागतं, एवढंच, थोडंसं आतमध्ये यावं लागतं.
आणि डेक्कन साईड वगैरे यायचं असेल तर?
डेक्कनवरून यायचं झालं तर इथं PMTचा बस स्टॉप आहे पुणे मनपाचा, त्या बस स्टॉपच्या रस्त्याने आलं की मधल्या लेनमधनं आलं की या इथं मंदिरापासून आरामात अगदी पोहोचू शकता, काही प्रॉब्लेम.
खूप छान माहिती दिली तुमच्याकडून, खूप छान माहिती दिली तुम्ही आम्हाला आणि तुमच्याकडून ही साई सेवा अविरत अखंड सुरू राहावी मी साईनाथांच्या प्रार्थना करतो.
ओके, धन्यवाद.
बोला सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
जय.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम.
मंदिरासमोरून आपल्याला मंदिराचा कळस दिसत नाहीये. वरकरवी मंदिराला कळसच नाहीये असं वाटेल, पण तसं नाहीये. थोड्याच वेळात मी तुम्हाला कळस दाखवतो व तो कुठून पाहिला तेही तुम्हाला सांगतो. मंदिराच्या आसपासचा परिसर आता बऱ्याच व्यावसायिक दुकानांनी गजबजलाय. मागे पुणे मेट्रोची मार्गिका दिसते. मेट्रोने PMC व सिव्हिल कोर्ट स्थानकादरम्यान हे मंदिर आपल्याला मेट्रोमधून दिसतं.
आता झाड व कळस जवळून पाहिला. मागे जे झाड दिसतंय तेच झाड गाभाऱ्यातलं आहे. जसं की मी तुम्हाला म्हणालेलो, या मंदिराचा कळस सहजासहजी पाहता येत नाही, तर त्याचं मूळ कारण आता तुम्हाला समजलं असेल.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पुण्यातल्या शिवाजीनगरमधल्या जुना तोफखाना परिसरातल्या जागृत अशा साई देवस्थानाचं दर्शन घेतलं. खूप जुनं असं ते मंदिर आहे, तिथली माहिती जाणून घेतली आणि खूप प्रसन्न वातावरणात आपण या व्हिडिओचा एंड करत आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही हाईप करायला सुद्धा विसरू नका.
जगातील हे एकमेव साई मंदिर आहे जिथे साईबाबांच्या शरीराचा अवशेष आहे.